प्रोबेशन पूर्ण करण्यापूर्वीच वादग्रस्त ठरलेल्या पुणे येथील सहाय्यक जिल्हाधिकारी डॉक्टर पूजा खेडकर यांची अखेर वाशिम येथे बदली करण्यात आली. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटीचंबर बळकावल्यापासून ते खासगी गाडीवर अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन लिहिले असे आरोप करण्यात आलेल्या पुणे जिल्ह्यामध्ये परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालेल्या श्रीमती पूजा खेडकर यांच्यावर अखेर उचलबांगडी करण्यात आली. वाशिम जिल्ह्यामध्ये त्यांची बदली करण्यात आली आहे. नेमकं प्रकरण काय? कोणत्याही I A S I P S अधिकाऱ्याला दोन वर्षाचा प्रोबेशनचा कार्यकाळ पूर्ण करावा लागतो. या काळात संबंधित अधिकाऱ्यांना विविध विभागामध्ये काम करावं लागतं. त्यानंतर कामाचा अनुभव आल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती केली जाते. याप्रमाणेच I A S झालेल्या डॉक्टर पूजा दिलीप खेडकर यांना तीन जून दोन हजार चोवीस पासून पुण्यातील जिल्हाधिकार्यालयात परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून पाठविण्यात आलं होतं. मात्र आता याच खेडकर यांच्या विरोधात पुण्याचे जिल्हाधिकारी असलेल्या दिवसे यांनी मुख्य अप्पर सचिवांकडे पत्र लिहत अहवाल सादर केलाय. या अहवालामध्ये त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटीचंबर बळकावल्यापासून ते खासगी गाडीवर अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन लिहिले असल्याचा उल्लेख करत खेडकर यांची प्रशिक्षणासाठी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नियुक्ती करावी, तसेच त्यांच्या वडिलांची वर्तणूक चुकीची असल्यानं म्हणत व्हॉट्सअप चॅटचे फोटो देखील जोडले आहेत. कोण आहेत डॉक्टर पूजा खेडकर? पूजा या दोन हजार तेवीस बॅचच्या I A S अधिकारी असून गेल्या जून महिन्यात त्यांना प्रशिक्षणार्थी म्हणून पुणे जिल्हा देण्यात आला होता. परंतु नियुक्तीपासूनच त्यांनी अधिकाऱ्यांकडे वेगवेगळ्या मागण्या सुरू केल्या होत्या. त्या अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी येथील माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांच्या कन्या आहेत. त्यांचे आजोबा म्हणजे आईचे वडील जगन्नाथराव बुधवंत हे I A S अधिकारी होते, तर वडील दिलीप खेडकर हे प्रदूषण विभागाचे आयुक्त राहिलेले आहेत. सेवानिवृत्त झाल्यानंतर वंचितच्या पाठिंब्यावर ते अहमदनगर दक्षिणमधून यंदाची लोकसभा निवडणूक लढले आहेत. तर आई डॉक्टर मनोरमा खेडकर या भालगावच्या लोकनियुक्त.